पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
वॉनलेस हॉस्पिटल होणार सुरू. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवारी मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलचे उद्घाटन. कामगारांचा आनंद द्विगुणित, आनंदाचे अश्रू लागले वाहू. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत मिरजेतील ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटल हे पूर्ववत सुरू केले जाणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी वॉलनेस हॉस्पिटलचे उद्घाटन केले जाणार आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आमदार, विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते उपस्थित राहणार असून RPI Athawale गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCHचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि RPI पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येत आहे.
आज आपण आलेलो आहे मिरज येथील मिशन हॉस्पिटल, जे पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर या हॉस्पिटलचं नाव संपूर्ण देशामध्ये मशहूर आहे आणि उद्याच या नव्या रूपानं याचं पुन्हा सुरुवात होत आहे आणि काही या ठिकाणी महिला कर्मचारी आहेत आणि आपण बघायला झालं त्यांचा आनंद एवढा आहे ते या ठिकाणी काम करल्यात आणि आपण आता त्यांच्याकडे जाणून घेणार आहे.
हॉस्पिटलमधील पूर्वीचे कामगार मोठ्या आनंदाने रांगोळी काढून सजावट करण्यात येत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे अश्रू वाहताना दिसून येत आहेत. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे. त्याच पद्धतीने अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल हे NEHTDC संस्थेमार्फत चालवले जाणार आहे, अशी माहिती NEHTDCचे नानासाहेब वाघमारे यांनी दिली.
तर काय सांगाल, गेले 5 वर्ष झाले हे hospital बंद आहे, अनेक आंदोलनं झाली, अनेक निदर्शनं झाली आणि अशाला झोकारून आज पुन्हा नव्याने तुम्ही या ठिकाणी येत आहात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे?
यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य अध्यक्ष पास्टर शशी कांबळे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष pastor Sandeep Gholap, union leader Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore यांच्यासहित कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
बंद झाल्यानंतर आणि आज हॉस्पिटल चालू होतं आहे, याबद्दल तुम्हाला नेमकं ह्या परिसरातील नागरिकांना काय उद्देशून सांगायचं आहे?
ह्या परिसरातील लोकांना सांगायचं आहे की मिशन हॉस्पिटल हे फार वर्षापासून हे हॉस्पिटल हे खूप नावाजलेलं आहे. सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा, कारण या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. तिथली नर्सिंग केअर वगैरे सगळं काही सर्वांना माहिती आहे. तरी परत एकदा सर्व रुग्णांनी तर लाभ घ्यावा.
आणि सर्व्हिस करत होता?
मी गेले 15-20 वर्ष सर्व्हिस करते या हॉस्पिटलमध्ये.
आणि कितवी पिढी आहे आपली आता हे?
माझी ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे.
हो.
गेले 3 पिढी आपण सेवा देत आलेला आहात आणि ही सेवा खंडित झाली ती आणि आता पूर्ववत पुन्हा सुरू होते, त्याबद्दल तुमचं मनोगत काय आहे?
माझ्या आजोबांनी, पप्पांनी इथं काम केलंय.
आणि देवाचे मी आभार मानते की माझी प्रार्थना आणि इथल्या कम्युनिटीच्या सगळ्या लोकांची प्रार्थना देवबापाने ऐकली आणि त्याचं उत्तर म्हणून देवबापा आमचं हॉस्पिटल उद्या नव्यानं पुन्हा चालू होत आहे.
खूप साऱ्या महिला आहेत, महिला भगिनी आहेत या ठिकाणी सेवा देणाऱ्या. अनेक वर्ष या ठिकाणी यांनी काम केलं आहे आणि सफाई कामगार असतील, त्याबरोबर या सिस्टर असतील, ब्रदर्स असतील, काही डॉक्टर्स असतील, आजही या मिशन हॉस्पिटलवर त्यांचा तेवढाच विश्वास होता आणि त्यांना मनातून असं वाटत होतं की या बाबा हे आज सुरू होणार आहे, आज ना उद्या आम्हाला न्याय मिळणार आहे आणि तो न्याय आज त्यांना मिळालेला आहे. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव संगीता स्वामी.
आपण काय म्हणून या ठिकाणी काम करता?
या ठिकाणी स्टाफ नर्स म्हणून काम करते.
किती वर्ष सर्व्हिस झाली आपली?
माझी 30 वर्ष सर्व्हिस झालेली आहे.
आज 30 वर्ष सर्व्हिसनंतर आजचा बदल कसा वाटतो तुम्हाला?
बदल हा आमूलाग्र झालेला आहे, कारण जनसेवा ही ईश्वर सेवा हे आपलं वने सरांचं ब्रीद होतं आणि ही सेवा ही कंटिन्यू राहावी अशी आमची अपेक्षा आणि इच्छा होती आणि ती आता साकार होत आहे, याबद्दल आम्हाला आनंद होतो.
200 वर्षे 200 वर्षे सेवा दिलीच, परंतु आणखी हे बंद झाल्यानंतर आणि आणखीला वाटत होतं की बाबा हे कायमचे स्वरूप बंद होणार आहेत आणि ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये अनेक परत हॉस्पिटल सुरू झाले आणि तीच सेवा, तोच विश्वास असा हा राहणार आहे का असं तुम्हाला वाटतं आहे का? नक्की वाटतं आहे. तर आपण बघताय यांच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद ओसंडून वाहतो आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व नव्या जोमाने पुन्हा या ठिकाणी कामास रुजू होणार आहेत. त्यांना आम्ही शुभेच्छा तर देणारच आहोत, पण त्यांची ही अमूलग्र सेवासी कायमस्वरूपी व्हावी यासाठी आम्ही त्यांना सदिच्छा देतो. धन्यवाद.